अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण अहमदनगर जिल्हा राहता तालुक्यातील शिर्डी या ठिकाणी आहोत. मित्र हो, शिर्डी हे गाव आपल्याला सर्वांना माहीत आहे. साईबाबा यांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातूनच नाही, भारतातूनच नाही, तर सबंध देशातून शिर्डी या ठिकाणी भाविक अतिशय उत्साहात येतात आणि या ठिकाणी शिर्डी साईबाबांचं दर्शन घेऊन पावन होतात. अशा या पावनभूमीमध्ये या ठिकाणी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने शिवसेना राज्य ग्रंथालय पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर दिनांक सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलं होतं. त्यांचा आज या ठिकाणी समारोप या ठिकाणी आहे. तर या शिबिराचं आयोजन माननीय श्री बी जी देशमुख नांदेडकर यांनी केलं होतं. दोन दिवशी अतिशय उत्साहात या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून ग्रंथालयाचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. विशेष म्हणजे या ठिकाणी आज मराठी दिवस असल्यामुळं मराठी भाषेचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या ठिकाणी ग्रंथ रॅली देखील काढण्यात आली होती. त्यानंतर या ठिकाणी जे संत असतात ते या ठिकाणी कीर्तन देखील करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी आज माय माऊली जे महिला आहेत, ज्यांना लाडक्या बहिणी म्हणतात, त्यांचा देखील या ठिकाणी अतिशय उत्साहात सत्कार करण्यात आला आहे. त्यांना ब्लाऊज पीस देण्यात आला आहे आणि गुलाबाचं फूल देऊन सत्कार करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. ताई, काय सांगणार तुम्ही याविषयी?
आज आमच्या इथे सर्वांचा मान सन्मान केला आणि आता आठ मार्च आहे, आठ मार्चला महिला दिन आहे, पण आमचा महिला दिन आजच साजरा झाला. त्याबद्दल ग्रंथालय सेलच्या आणि सरांचे खूप खूप धन्यवाद. सर्व महिलांतर्फे त्यांना thank you.
जय भवानी, जय शिवाजी. आज शिवसेना ग्रंथालय सेलच्या निमित्ताने आज महिलांचा आणि माझा जो सत्कार झालाय, मी शिवसेनाचा आभार मानते, बीजी साहेबांचा आधार मानते आभार मानते की आज त्यांनी ही संधी दिली, आज हे मान दिला. हे मान देऊन आम्ही महिलांसाठी अजून सबलीकरणचं कार्य करणार आहे.
सर, काय सांगणार त्या कार्यक्रमाविषयी, कशा प्रकारे संपन्न झाला कार्यक्रम?
शिवसेना राज्य ग्रंथ ग्रंथालय सेल या सेलचे पक्षाचे प्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रंथालय ही चळवळ जागृत राहावीत या उद्देशानं या सेलचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय व्यक्तिमत्व बी जी देशमुख साहेब यांनी या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये दोन दिवसीय पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं. या प्रसंगामध्ये संपूर्ण राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी या पदाधिकाऱ्यांना देशमुख साहेबांनी जो जो संदेश दिलेला आहे की वाचन संस्कृती ही जोपासणं गरजेचं आहे, वाचन चळवळ ही आपल्याला सर्वांना व्यवस्थित चालवायचं आहे. या उद्देशानं आणि एकनाथराव शिंदे साहेबांचे आपल्याला हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी शिवसेना राज्य ग्रंथालय सेलला सहकार्य करावे आणि संपूर्ण राज्यामध्ये वाचन कट्टा आहे ती मोहीम आपण चांगल्या पद्धतीने राबवावी अशा निमित्तानं मी नमूद करत आहे.
बरेच जण या ठिकाणी आहेत जे की या ठिकाणी या कार्यक्रमाला दोन दिवसीय कार्यक्रमाला होते. सर, कशा प्रकारे वाटला आपला कार्यक्रम?
बी जी देशमुखांच्या नेतृत्वात ग्रंथालय सेलच्या माध्यमातून दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर शिर्डी नगरीमध्ये संपन्न झालं. अतिशय उत्साहात सर्व पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि ग्रंथालय चळवळ कशी पुढे नेईल नेल्या जाईल त्या बाबतीत सर्व दोन दिवसामध्ये चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये बी जी देशमुख यांनी दिलेला जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम येत्या वर्षभरामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि त्या माध्यमातून ग्रंथालय सेलचं काम आपल्याला वाढवायचं आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी याला होकार देऊन अतिशय उत्साहात हे दोन दिवसाचं प्रशिक्षण शिबिर आज पार पडलं.
काय सांगणार, कशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला?
सर, कार्यक्रम तर खूप छान पद्धत झालेला आहे आणि विशेष करून मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे. शिवसेना पक्षाचे नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खाली राज्य ग्रंथालय सेल हा निर्माण केला व नेतृत्व बीजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून मी एक आज मला बीजी देशमुख साहेबांनी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून नेतृत्व दिलेलं आहे, ते मी महाविकास आघाडीतील प्रत्येक नेत्याला दाखवून देईल.
मी मुंबई अध्यक्ष रमेश काळन. माझ्याकडे ठाणे जिल्हा ठाणे जिल्हा कोकण आणि रायगड हा विभाग असून त्याच्यामध्ये माझं संपूर्ण कार्य व्यवस्थित चालू आहे आणि शिंदे साहेबांच्या गटात ग्रंथालय विभाग जोराने आपलं कार्य चालू आहे. विजय साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एकवटाने जो जोराने काम करतो. आजच्या दोन वर्ष दोन दिवसाच्या शिबिरामध्ये विशेष काम म्हणजे ते महिलांचं एक चांगलं संघटन तयार झालं आहे. दुसऱ्या वेळेला आपण जे साहित्य संमेलनामध्ये अनेक वर्ष संमेलन होतात महाराष्ट्राचे, भारतीय संघाचे, पण अजूनपर्यंत कुठे महाराष्ट्र संघ अशा साहित्य सेनेमध्ये कुठे आम्हाला स्थान मिळालं नाही. ते महाराष्ट्र संघामध्ये आम्हाला स्थान मिळावं आणि साहित्य क्षेत्रामध्ये आमचं नाव व्हावं ही आमची इच्छा. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दोन दिवसीय आपण कार्यक्रमाला उपस्थित होतात, काय वाटलं, कशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला?
हा दोन दिवसाचा पदाधिक पदाधिकाऱ्यांचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम होता. शिर्डी या पावन ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पहिल्यांदाच शिवसेनाचा जे सेल आहे ना ग्रंथालय या विभागामार्फत हे सेल आणि या सेलच्या दोन दिवसीय शिबिरामध्ये पदाधिकाऱ्याच्या निवडी आणि या ठिकाणी जे ग्रंथालयाचे अडीअडचणी आहेत आणि ठराव आहेत, या दोन दिवसात बरेचसे ठराव पारित करण्यात आले आहेत. एक सर्वात प्रथम ठराव म्हणजे बी जी देशमुख यांना जे चळवळीचे संघर्ष योद्धा म्हणतो आपण, या ग्रंथालय चळवळीचा संघर्ष योद्धा, या संघर्ष योद्ध्याला महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेवर घेतलं पाहिजे, हा प्रमुखाने एकमताने ठराव पारित करण्यात आला. दुसरा ठराव जे ग्रंथालयाचं अनुदान आहे ते वेतन तत्वावर देण्यात यावं, हा एक महत्वाचा ठराव. आणि जे अनुदान जे साठ टक्के शिल्लक आहे, चाळीस टक्के वाढवून दिले, जे बी साठ टक्के आहे ते पण या अर्थसंकल्पामध्ये बजेट वाढवून देऊन तो पण चाळीस टक्के शंभर टक्क्यावर ग्रंथालयाचं अनुदान आणावं, असे महत्वाचे पाच सहा ठराव इथे या अधिवेशनामध्ये घेण्यात आले. मोठ्या प्रमाणात या ग्रंथालय विभागाशी संलग्न असलेले आमचे ग्रंथालय बांधव, अध्यक्ष, संस्थापक उपस्थित होते आणि यशस्वीरित्या हे संमेलन झालं असं मी मला वाटते आणि आमच्या सगळ्यांना सुद्धा वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे राज्याचे ग्रंथ जे अध्यक्ष आहेत आदरणीय बेजी साहेब, हे महाराष्ट्रातल्या सगळं सर्व ग्रंथालयाला एक दिशा देण्याचं काम आणि गेल्या कित्येक वर्षापासून काम करत आहे. तरी आमची सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या वतीनं बेजीसाहेब देशमुख यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ग्रंथालयाच्या विषयावर बोलणारा आमचा आमदार कुणीच नाही, तर त्याच्यासाठी विधानसभेवर एक राज्यसभेवर किंवा कुठल्याही पदावर यांना आमदार म्हणून घेऊन लक्षवेधी लावण्यासाठी आमच्या आदरणीय बीजी साहेबांना संधी द्यावा, एवढंच आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री एवढीच विनंती आणि बीजी साहेबांना संधी द्यावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.